नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी जुलै महिन्याच्या हप्त्याची वाट बघत आहे, परंतु आता जुलै महिन्याचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आणि कोणत्या लाडक्या बहिणींना जुलै हप्ता नाही मिळणार हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणींना माहीतच आहे की आता बघा, जून महिन्यामध्ये 26,34,000 बहिणी या लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलेल्या आहेत. 26,34,000 बहिणी लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता तात्पुरत्या स्वरूपात इतक्या बहिणींचा लाभ थांबवलेला आहे. तर जुलैचा हप्ता कोणत्या बहिणींना मिळणार हे मी सर्व मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर खाली त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्यामध्ये सर्व तुम्हाला डिटेल्स सविस्तर माहिती कळेल आणि तुम्हाला जुलैचा हप्ता मिळणार की नाही तेही तुम्हाला माहिती कळेल. So thank you very much.